नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं MHTV चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री असलेले Chandrakant Patil यांच्या कोथरूड मतदारसंघात भाजपामध्ये बंडाळी होण्याची दाट शक्यता. तर भाजपाचे माजी शहर सुधारक समितीचे अध्यक्ष आणि नगरसेवक अमोल बालवडकर यांनी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी शेडू ठोकला आहे. तर अमोल बालवडकर यांनी बालेवाडीत मोठं शक्तीप्रदर्शन करत कोथरूड मतदारसंघावर आपला दावा सांगितला आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत भाजपात बंडाळी होण्याची दाट शक्यता मानली जाते. तर महायुतीत कोथरूड मतदारसंघ हा भाजपाला सुटण्याची दाट शक्यता आहे. तर कोथरूड मतदारसंघात असलेल्या मुरलीधर मोहोळ आणि मेधा कुलकर्णी यांनी दिल्लीत संधी मिळवण्याची येथे Chandrakant Patil यांना उमेदवारी निश्चित मानली जात आहे. असं असताना आता अमोल बालवडकर यांनी कोथरूड विधानसभावर आता दावा सांगितला आहे. तर यातच भाजप श्रेष्ठी मलाच विधानसभेसाठी उमेदवारी देईल असा विश्वास देखील त्यांनी व्यक्त केला. भाजप पक्ष हा मेरिटच्या आधारावर उमेदवार निवडणुकीत निवडतात असेही त्यांनी सांगितले. तर मी भाजपामधून इच्छुक असून भाजप माझा नक्की विचार करेल, भाजपाने माझा विचार न केल्यास योग्य तो निर्णय घेईल असं देखील त्यांनी स्पष्टपणे बोलले. महायुतीत अजित पवार गटातील शहराध्यक्ष दीपक मानकर यांनी देखील आपली इच्छा कधीच बोलून दाखवली. यातच आता एकाच मतदारसंघात भाजपाचे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्यसभा सदस्य मेधा कुलकर्णी असून भाजपाने पुन्हा या ठिकाणी आपला उमेदवार देणार की मंत्री पक्षाला जागा सोडणार असा सवाल यापूर्वी उपस्थित केला जात आहे. तर दुसऱ्या बाजूने महाविकास आघाडीत ही जागा ठाकरे गटाला सोडण्याची शक्यता आहे. तर ठाकरे गटाचे पृथ्वीराज सुतार यांनी या ठिकाणीही आपली तयारी सुरू केली आहे. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.